नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शनी जयंतीचा उत्सव साजरा केला जात आहे. येथील शनिधाम मंदिरामध्ये या निमित्तानं सत्तावीस मेच्या भल्या पहाटे ब्रह्ममुहूर्तावर विशेष अनुष्ठानाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर आरती, पूजन आणि विविध कार्यक्रमाचं आयोजन देखील या प्रसंगी करण्यात आलेले आहे. याशिवाय सकाळी दहा वाजतापासून महाप्रसादाला सुरुवात होईल. या प्रसंगी भाविकांनी उपस्थित राहून लाभ घ्यावा असे आवाहन संस्थेच्या वतीने करण्यात आलेले आहे. तर याच दिवशी महादेवाचे विशेष अनुष्ठान आणि पूजन करण्याच्या देखील मान्यता आहे. या निमित्ताने शिवालय देखील फुलून जाणार आहे, गजबजणार आहे. अत्यंत पावन अशा या पर्वाला ठिकठिकाणी भाविकांची गर्दी पाहावयास मिळते. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.